ज्यांच्या जो राहतो त्याच्या नावावर कर खाजगी जागेवर राहिला तरी जो राहतो त्याच्या नावावर जागा जातो तुम्हाला चिंता काय करायची कारण नाही आणि कोण म्हणत असेल जागा आम्ही उठवायला येतो एवढीशी वीट जरी नेऊन दाखवली तरी मी राजकारणात निवड मला उलट या ठिकाणी सुचवायचे दोन एका गोष्टीचा संकल्प आम्ही केला गेल्या तीन चार महिन्यापासून जेव्हा नवीन प्रशासकीय भवन होते तेव्हा जुन्या प्रांत कार्यालयाचं आम्ही त्या ठिकाणी घडवलं होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे थ्री डी अॅनिमेशन सेंटर लोकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्याशी थ्री डी स्वरूपात बोलतील लोकांना विचार सांगतील त्यांचा संघर्ष सांगतील अशा प्रकारचं त्या ठिकाणी संग्रहालय करायचा जुन्या प्रांत टॉपिकचा आमचा निश्चय त्या ठिकाणी निघून भारतातलं पहिलं अशा पद्धतीचं ईडी सेंटर उभं राहील ज्याच्यामध्ये डॉक्टर भारतरत्न भीमराव बाबासाहेब आंबेडकर रुपबा ते डॉक्टर साहेब सगळ्यांशी त्यांची चलचित्र त्यांची कथा त्यांचं आयुष्य त्यांचा संघर्ष आणि त्यांची मतं त्यांचा प्रवास हा लोकांशी विद्यार्थ्यांशी जी बोलतील ते शेअर करतील त्याच्या भावना शेअर करतील ज्यातलं शिकायला मिळेल हा पहिला संकल्प आम्ही त्यावेळेस केला आता दुसरा संकल्प अशा ठिकाणी करतो आहे की या ठिकाणच्या लोकांना ज्या लोकांच्या अडचणी आहेत तिथे रस्ते खड्डे अडचणी कॉन्क्रीट पाणी रस्त्यावर वाहते पुढच्या पाच वर्षात या संपूर्ण मंगळ पेठेचं नाव डॉक्टर देपराव किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर करून येथील तुमच्या बारक्या सुरक्या अडचणी सुद्धा पाच वर्षात ठेवणार नाही मला काय पस्तीस वर्षाचा आम्हाला सत्ता सगळ्या स्वप्न बघायचं नाही आजचा इन्स्टॉलमेंटमध्ये काम नाही करायचं एकदा सगळ्या अडचणी पुढच्या पाच वर्षाच्या काढायचे तुमचं समर्थक ताकद प्रेम या ठिकाणी उभं राहिलं तर पाच वर्षामध्ये पुढच्या कुठल्याही अडचणी करणार नाही तुम्हालाही सुपर्वात असतील महिन्यात असतील या दोघींना या भागाचं नगरसेवक म्हणून काम करताना तुम्हाला अभिमान वाटला पाहिजे माझा कार्यकर्ता जीवन या ठिकाणी बऱ्याच वर्षापासून माझ्यावर काम करतो त्या ठिकाणी काकडे आयोळ्यांचं मग असे सनी म्हटलं की दररोज आयोळ्यांना संधी मिळते लोकांची इच्छा काकडींना पण संधी मिळायची म्हटलं जॉईंटली दोन्ही काही एकत्र चालू आहे काकडे पण चालले पाहिजेत आयोळे पण चालले पाहिजेत मग आता जबाबदारी तुमच्यावर काकड्यांना आणि आवळेला दोघांना एकत्र चालवायची तिकीट द्यायचं काम राजांनी केलं राजे म्हणजे ते नाही राजे आम्ही त्यांच्यातलं नाही मला एकट्याला धरण तरी चालत कारण पाच वर्ष आता फलटण दुरुस्त करायचं फलटण मॉडेल करायचं फलटणच्या बारामतीप्रमाणे प्रमाणे फलटणची सुधारणा करायची हा संकल्प आम्ही या ठिकाणी घेतलेला छोटा छोटा मायक्रो प्लॅन तयार झालेला आहे गटारा कुठं असावे उतार कुठं असावे ग पाण्याची दिशा कुठं असावी पिण्याचं पाणी कसं यावं त्याचं शुद्धीकरण कसं करावं लोकांना डेंगू मलेरिया याच्यापासून कसं वाचवावं अनेक हो? ठिकाणी नैसर्गिक आपत्ती ती पाऊस येतो त्या पावसापासून लोकांच्या घरामध्ये पाणी क जाऊ नये याच्यासाठी काय करावं अनेक घरं या ठिकाणी पडली होती त्यांच्या मी आलो होतो अनेक घरं या ठिकाणी पडली होती तर नैसर्गिक आपत्तीपासून त्यांचं संरक्षण होणं गरजेचं आहे मी <laughs> नैसर्गिक आपत्तीपासून संरक्षण करण्याची जबाबदारी मी घेतो राजकीय आपत्तीपासून संरक्षण करण्याची जबाबदारी तुम्हाला लोकांना घ्यावी लागणार लोक याच्या मग असो म्हणतात तसं पस्तीस वर्ष त्यांच्या घरामध्ये संपतात त्यांच्याकडनं अपेक्षा काय होती की आता रिंग रोड इथं के निर्माण केलं रिंग रोडनी पुण्याला जाऊ लोक इकडे मत मागायसारखे काय नाही पस्तीस वर्षात विकास करू शकले नाहीत आता परत चाळीसाव्या वर्षी फसवायला म्हणून काय येणार आहेत पण तरीसुद्धा चाळीसाव्या वर्षी आम्ही विकास करतो म्हणून या ठिकाणी येणार आहेत मला तुम्हाला सांगायचं आहे तुम्हाला कर्तृत्व माणसाची गरज आहे नगराध्यक्षासाठी उभा राहिलेला माणूस शमशेरदादा यांना तुम्ही काम करताना बघितलं मागच्या पाच दहा वर्षामध्ये लोकांच्या छोटी छोटी कामं असली तर त्या ठिकाणी पाणी सुटत नसेल तर त्या ठिकाणी जाणं लोकांची नोंद होत नसेल तर तिथं जाणं शमशेरदादांचं काम सर्वसामान्य माणसांच्या कामाला त्याला न्याय देण्याचं काम त्या ठिकाणी केलं शमशेदादा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने त्यांना उमेदवारी दिलेली आहे त्या ठिकाणी ते कमळाचे चिन्ह होते मला या ठिकाणी दिलीपशे भोसले यांचे सुद्धा आभार मानायचे आहेत की त्यांनी त्यांना पुढे जाण्यासाठी आणि संसर्गा त्या ठिकाणी काम करणारा माणूस चोवीस तास अव्हेलेबल तीनशे पासष्ट सतरा का अव्हेलेबल असणारा माणूस आहे मला असे सांगितलं ते पुन्हा जाणार नाहीत पुन्हा जाणार नाही नगरपालिकांनी घरी जा नगरपालिका उघडल्यानंतर दिवसभर लोकांची कामं करणं एवढंच काम त्यांच्या पैसे प्रामुख्याने असतं या ठिकाणी काम करणारा माणूस दिला एकीकडे काय काम माणूस आहे फॉर्म भरला नाही सही केला नाही की लोकांना सांगतो मी आहे आता तो राजा आहे तर आम्ही काही गुलाम आहे का आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी राजेश संपुष्टात आणली मराठीत मराठी दहागिरी केली यांची पण फुगिरी केली नाही <laughs> श्रीमंत एवढा लांबला होता श्रीमंत तुमच्याकडे श्रीमंती होती ते करोनाच्या काळामध्ये काय घाल ठेवली होती डेंगू मलेरिया आल्या लोकांना कुणाचा तीस रुपया भरला लाईफ लाईन हॉस्पिटल मध्ये कुणाचं बिल माफ केलं मधुजी स्कूलच्या शाळेमध्ये कुठल्या विद्यार्थ्याचं बिल फी कमी केली आम्ही त्या ठिकाणी वीस हजार सायकल दिल्या सुपरना ताई सायकल लावायचं भाडं पाचशे रुपये घेतल्या श्रीमंत म्हणायचं काय म्हणायचं तुम्ही ठरवा लोकांच्या गोरगरिबाच्या खिशात हात घालून लोकांच्या कारखान्यासाठी कर कर डिपॉझिट घेतली साखर दूध संघ लोकांच्याकडनं काढून घेतला चांगला चालणारी संस्था घेतली मागच्या मागच्या महिन्यामध्ये दुधसंघाचा निराव झाला पण तुमची मर्दुंकी तुमची कर्तृत्व गेलं होतं कुठं तुमचं कर्तृत्व पस्तीस वर्षात नगरपालिकेत दिसलं नाही कारखान्यात दिसलं नाही मार्केट कमिटीत दिसलं नाही मार्केट कमेंट काढून लोकांचे पगार झालेला पंचायत समितीत दिसलं नाही आणि जो माणूस पंचवीस वर्षापूर्वी या, या भाग ह्या नगरसेवक म्हणून निवडून गेला होता त्या माणसाला तुमचं अंतर काय घेणार नाही बापांवर गेलं तुमचं म्हणून असणार असा पप्पू फटणला आनंद दिला ते म्हणते ते फल्टण महानगरपणे वॉडातून ज्या निवडून गेले त्या वॉर्डात ते सत्तावीस

पुन्हा कक्षा असेल काय असेल तर सत्तावीस लोकांची नावं एकदा तिने सर सगळं सांगू एवढंच नाही लांब या ठिकाणी ला काहीची लोकांची दवा आणिकच सांगू शकतात नाही किती लोकांना ते ओळखू शकतात कारण कधी या ठिकाणी राहिले नाही लोकांच्या सुखात सोडून द्या कधी माहितीला नाही दुःखात नाहीत अडचणी आल्यात नाहीत लोक इथं डेंग्यू मलेरिया के पाणी कशा कशाला हे माणूस कशात नाही आता पस्तीस वर्षे त्याच्या पप्पांकडे नगरपालिका होती हल्टन मध्ये पस्तीस वर्ष माणूस रिंगरोडली काय जायचा कधी आमदार पेठेत येणार नाही कधी मलटनात जाणार कधी शुक्रवार जाणार नाही आता गाडी बरं निवडणुकीच्या तोंडा गल्ली बळात कर मधी गणपतीने जाणार नव्हतं माझ्या पप्पा गणपती गरीब माणूस त्याला तसू लागतो आणि असा पप्पू ज्याला नगरपालिका माहीत नाही त्याला कोण नगरपालिकेचे कर्मचारी माहिती नाहीत कुठं बसायचं माहिती नाही त्याला तालुक्याचं ठिकाण माहिती नाही त्याला कार्य स्वतःच्या कार्यकर्त्याची नावं माहिती नाही असा पप्पू आपण